कशी वाटली क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी आहे.
नंबर एक क्वालिटी.
एक नंबर जेवण आहे.
कुठून आला?
धाराशिव खेड.
नाद करती काय, यायलाच लागते hotel tiranga.
नंबर जेवण झालेलं आहे.
नंबर एक. नाद करती काय.
नाद करते काय, यावंच लागते.
बरं हां.
हे किती किलो आहे जवळजवळ?
जवळजवळ ही 100 किलो असेल, 80-90 किलो असेल.
किती किलो आहे हे?
ही आता कमीत कमी 200 लोक येतात, 200-300.
200 ते 300.
हा, पहिलं शिजवलेलं आहे त्यात 300. हे 5 वाजेपर्यंत 600 लोकांचं होतं, तिथून पुढे लागेल असं कापायचं.
हा हा हा, फक्त नाद पाहिजे, यायलाच लागतंय hotel tiranga. कसं आहे बघितलं की नाही का? हा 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 हाच पाहिजे, यावंच लागतंय hotel tiranga. नाद करते काय.
घेऊन
सावकाश. येऊ का? नमस्कार मित्रांनो, आता बघा आपण ताट कसं लावतोय. तिरंग्याची स्पेशालिटी नळी, हट्टी एक, दोन मांस, सोबत कलेजी, थोडी जिगरी. आपण त्याला कोणी तिळवण आवडते तर कुणाला तिळवण. एक तर आपलं एक तयार झालं, एक ताट, एक प्लेट.
किती लागते दिवसाला प्लेट?
कमीत कमी 1100 ते 1200, 1500 पर्यंत ताट आपलं जाते आरामशीर.
तुमच्या हॉटेलचा स्टाफ किती लोकांचा आहे सगळं?
कमीत कमी आता 16 स्टाफ रेग्युलर चालू आहे आता.
कंट्रोल होतं का एवढं गिऱ्हाईक?
हो, होतं.
कुठून आलो? हा.
तुळजापूरून. बघा मला की 70 ते 80 या इकडे. हो का, 20 ते 30 किलो आरामशीर. हा, इथं बी चालू आहे अजून 70 ते 80. हो का?
आपलं काम असतं.
बेतनी माणसं त्याला बेतनी.
गण्या, कांदा बिंदा टाकू नको बरं का, मी टाकणार आहे. कुठून आला जेवणासाठी?
केस.
7.
चार आहेत.
गोड वास आलाय. तुम्हाला तरी.
मी टाकतो.
नाद करते का यायला लागतं hotel tiranga यायलाच लागतंय. आमचा पत्ता भूम बार्शी रोड bhandgaon. हे मटन थाळी 230 रुपयाला फुल जेवण, मटन रस्सा, सूप मधला राईस, अनलिमिटेड भाकरी आणि अनलिमिटेड सूप यायलाच लागते. 2019 पासून सुरुवात केली आणि माझी पहिली पान स्टॉल होतं. पान स्टॉल करत करत लॉकडाऊन पडल्यामुळे बंद केलं. रानात मग इथं आपलं काय व्यवसाय करायचा म्हणून हॉटेल व्यवसाय चालू केला. 20-21 साली आपण मच्छी फेमस होती हॉटेलला, 100-150 किलो मच्छी जायची. त्यानंतर आता कुठल्या हॉटेलवर गेलं तर मच्छी चिकन असं रेग्युलर झालंय. आणि मटण पण असतं, पण कसं असतं विकत्रीचं मटण असतं, असं समोर कापून समोर असं. म्हणजे जुन्या काळात कसं होतं, आपलं देवदेव असलं की माणसं नाही बोललं तरी आवर्जून जेवायला जायची देवळावर कुठं कार्यक्रमाला. म्हणून मग मी ठरवलं बाबा आजकाल सिटीतल्या लोकांनाही खायला भेटत नाही, सगळं विकत्रीचं आयतं आणलेलं असतं आपलं घरगुती मसाला. म्हणून मी ठरवलं की काय चालू नाही चालू आपलं घरगुती पद्धतीने करायचं, समोर कापायचं, समोर शिजवायचं त्यांच्या, आणि घरगुतीच मसाला वापरायचा, विकत्रीचा मसाला वापरायचा नाही. मग असं करत करत सोशल मीडियाचा थोडा मला साथ भेटली आणि आज सगळ्या महाराष्ट्रात चर्चा झाली, सगळीकडून लोक लांब लांबून जेवणासाठी येतात इथे.
पुढचा काय प्लॅन आहे ह्याच्या पुढं काय?
आता पुढचा प्लॅन नाही, मी ह्यात काय डेव्हलप करणार नाही, काय नाही. हाय आहे ह्यानं दिलंय मला हे असं कायमस्वरूपी मी शेवटला असंच नेणार. रोज 12-13 12-13 बोकड जातात. मी साधारणतः 1200 ते 1500 लोक दररोज जेवतात.